वानखडे वलगाव. हं. अहो दयाचं बुटलं हातात घेतलं, दयाचं बुटलं हातात घेतलं, अहो रस्त्यानं चालली व खात, बाई रस्त्यानं चालली व खात. व आत्याबाई तिथेच झाली व रात, अ सासूबाई तिथेच झाली व रात, आत्याबाई तिथेच झाली व रात. अहो दयाचं बुटलं हातात घेतलं, दयाचं बुटलं हातात घेतलं, व रस्त्यानं चालली व खात, बाई रस्त्यानं चालली व खात. व आत्याबाई तिथेच झाली व रात, सासूबाई तिथेच झाली व रात, व आत्याबाई तिथेच झाली व रात. अहो भात केला कच्चा झाला, भात केला कच्चा झाला, गॅसवर लायना माहीत हो. भात केला कच्चा झाला, भात केला कच्चा झाला, अहो पाणी नव्हतं त्यात, बाई पाणी नव्हतं त्यात. व आत्याबाई तिथेच झाली व रात, सासूबाई तिथेच झाली व रात, आत्याबाई तिथेच झाली व रात. अहो दयाचं बुटलं हातात घेतलं, दयाचं बुटलं हातात घेतलं, व रस्त्यानं चालली व खात, बाई रस्त्यानं चालली व खात. व आत्याबाई तिथेच झाली व रात, सासूबाई तिथेच झाली व रात, व आत्याबाई तिथेच झाली व रात. अहो वरण केलं पातळ झालं, दोनशे रुपये किलो डाळ आहे माय. अहो वरण केलं पातळ झालं, अहो वरण केलं पातळ झालं, सारे ओरपता गेले माय हात, सारे ओरपता गेले माय हात. आत्याबाई तिथेच झाली व रात, सासूबाई तिथेच झाली व रात, व आत्याबाई तिथेच झाली व रात. अहो दयाचं बुटलं हातात घेतलं, दयाचं बुटलं हातात घेतलं, अहो रस्त्यानं चालली व खात, बाई रस्त्यानं चालली व खात. व आत्याबाई तिथेच झाली व रात, सासूबाई तिथेच झाली व रात. अव कढी केली आंबट झाली, कढी केली आंबट झाली, अहो माकोळा पडला होत्यात, बाई माकोळा पडला होत्यात. हो आत्याबाई तिथेच झाली व रात, अ सासूबाई तिथेच झाली व रात, हो आत्याबाई तिथेच झाली व रात. अहो दयाचं बुटलं हातात घेतलं, दयाचं बुटलं हातात घेतलं, व रस्त्यानं चालली व खात, बाई रस्त्यानं चालली व खात. आत्याबाई तिथेच झाली व रात, अ सासूबाई तिथेच झाली व रात. <clears throat> अहो लाडू केले कडक झाले, व लाडू केले पाकाचे असतील माहिती, अहो लाडू केले कडक झाले, व लाडू केले कडक झाले, अहो पडले व दोन्ही दात, बाई पडले व दोन्ही दात. व आत्याबाई तिथेच झाली व रात, सासूबाई तिथेच झाली व रात, व आत्याबाई तिथेच झाली व रात. अहो दयाचं बुटलं हातात घेतलं, दयाचं बुटलं हातात घेतलं, व रस्त्यानं चालली व खात, बाई रस्त्यानं चालली व खात. आत्याबाई तिथेच झाली व रात, अ सासूबाई तिथेच झाली व रात. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने या कृष्णाची धरली वसात, या कृष्णाची धरली वसात. आत्याबाई तिथेच झाली व रात, सासूबाई तिथेच झाली व रात, आत्याबाई तिथेच झाली व रात. अहो दयाचं बुटलं हातात घेतलं व रस्त्यानं चालली व खात, बाई रस्त्यानं चालली व खात. आत्याबाई तिथेच झाली व रात, सासूबाई तिथेच झाली व रात, व आत्याबाई तिथेच झाली व रात. बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय.